नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भरपूर दिवसांपासून सर्व यूट्यूब चॅनल असतील किंवा मग क्लासचे संचालक असतील, हे सर्व आपल्याला हेच सांगत आहेत की या डिपार्टमेंटच्या जागा निघणार आहेत, त्या डिपार्टमेंटच्या जागा निघणार आहेत, वनसेवकाच्या जागा निघणार आहेत, वनमजुराच्या जागा निघणार आहेत, वनरक्षकाच्या जागा निघणार आहेत, त्यानंतर पोलीस भरती आहे, त्यानंतर मग नगरपंचायतची भरती आहे, त्यानंतर मग नगर परिषदची भरती आहे. ठीक आहे, जागा निघणार आहेत, परंतु त्याचा मुहूर्त कधी निघणार आहे हे सुद्धा विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे. परंतु विषय असा आहे की जोपर्यंत विद्यार्थी या ठिकाणी आंदोलनं वगैरे करणार नाहीत, या हे जे आमदार लोकं आहेत किंवा मग प्रशासकीय अधिकारी आहेत यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करणार नाहीत, यांना विद्यार्थ्यांची जोपर्यंत एकी दिसणार नाही तोपर्यंत ह्या जागा निघतील, परंतु त्यावेळेस भरपूर उशिरा त्या जागा निघतील अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. एक कमेंट्स मी आता एवढ्यात वाचली होती की ते कमेंट्समध्ये असं सांगितलं होतं की आमच्या घरच्यांनी आम्हाला काढून द्यायच्या अगोदर ह्या ज्या काही जागा आहेत, ज्या काही व्हॅकन्सीज आहेत, त्या व्हॅकन्सी लवकरात लवकर काढाव्या, जेणेकरून विद्यार्थ्यांना रोजगाराचे जे काही प्रश्न आहेत हे रोजगाराचे प्रश्न त्यांचे मार्गी लागतील, सुटतील. परंतु विद्यार्थी मित्रांनो, एक विषय आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीसुद्धा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर आता विद्यार्थ्यांना संघटित होण्याची वेळ आलेली आहे, जेणेकरून ह्या सातत्य जे आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं सातत्य हे राखत नाही आहेत. जे काही नोकर भरती आहे ती कोणत्याही डिपार्टमेंटची असेल, पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ही जाहिरात डिसेंबरमध्ये येणार होती, परंतु आता जवळपास एप्रिल महिना आलेला आहे. एप्रिलनंतर मग आता मे जूनपर्यंत ती भरती जाईल आणि जे काही विद्यार्थी आहेत, जे एज बार होणारे विद्यार्थी असतात, त्यांचं वय निघून जातं, तर अशा विद्यार्थ्यांचं मग नेमकं काय होईल हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. जोपर्यंत विद्यार्थी या प्रशासनाला जाब विचारणार नाहीत तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी सुरू राहतील, अशाच प्रकारे विद्यार्थी एज बार होत राहतील आणि शेवटी त्यांना कुठला रोजगार मिळणार नाही, कुठले तरी प्रायव्हेट जॉब करून त्यांना त्यांचा उदरनिर्वाह करावा लागेल. परंतु प्रॉब्लेम असा आहे की प्रायव्हेट जॉबमध्ये सुद्धा तुमच्याकडे स्किल लागते आणि ते स्किल प्रत्येक विद्यार्थ्यांकडे नसते. भरपूर विद्यार्थ्यांनी टायपिंगसुद्धा केलेली नाही आहे, काही विद्यार्थ्यांनी ITIसुद्धा केलेलं नाही आहे, फक्त काहीतरी प्लेन ग्रॅज्युएशन असतं, BA, BCom, BSc, त्यानंतर मग ते या अशा प्रकारच्या ज्या काही भरत्या आहेत किंवा 12वीसुद्धा क्वालिफिकेशन भरपूर विद्यार्थ्यांचं असतं, 10वीसुद्धा असतं आणि ते या भरत्यांच्या भरोशावर राहतात, यावर डिपेंड राहतात. आणि जे काही प्रशासन असतं तर हे निवडणुकीच्या तोंडावर किंवा मग काहीतरी यांना त्या गोष्टीतून फायदा होईल अशा वेळेस ह्या सर्व जागा काढत असतात. आता विषय असा आहे की जे काही समजा एखादं डिपार्टमेंट असेल त्या डिपार्टमेंटमध्ये दरवर्षी जे काही कर्मचारी आहेत ते रिटायर होत असतात. काही नवीन वनविभागाचा जर समजा आपण विचार घेतला तर काही नवीन वनवृत्त तयार होत असतात, काही नवीन योजना शासनाच्या मार्फत राबवल्या जात असतात, त्यामध्ये सुद्धा रोजगाराची <clears throat> आवश्यकता लागत असते. परंतु त्या ठिकाणीसुद्धा अशा प्रकारचं नियोजन नसल्याकारणामुळे किंवा त्याची कुठल्याच प्रकारची काळजी नसल्याकारणामुळे विद्यार्थ्यांवर अशा प्रकारचे ज्या काही प्रॉब्लेम येतात तर विद्यार्थ्यावर अशा प्रकारचे संकटं येतात. विषय असा आहे की तुमच्याकडे दरवर्षी किती लोक रिटायर होतात, किती नवीन भरती करायची आहे हे तुम्हाला ॲटोमॅटिक त्या ठिकाणी समजायला पाहिजे. काहीतरी तुमच्याकडे प्रणाली असली पाहिजे जेणेकरून दरवर्षी किंवा मग दर 2 वर्षातून या ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटच्या ज्या काही जागा आहेत त्या जागा निघायला पाहिजे. अशा प्रकारची प्रणाली तुम्ही कार्यान्वित करत नाही आहे आणि विद्यार्थ्यांना वेठीस धरताय. त्या विद्यार्थ्यांचं नेमकं कोण वाली आहे या ठिकाणी बघा आणि त्या विद्यार्थ्यांचं संघटन नसल्याकारणामुळे तुम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांना गृहीत धरलेलं आहे. अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. जागा भरपूर आहेत, लवकरात लवकर जागा काढाव्या आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा एकजुटीने यासाठी प्रयत्न करावा. यासाठी हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेला आहे. महत्त्वाचा व्हिडिओ होता. बघा, तुम्हाला जर योग्य वाटत असेल, विद्यार्थ्यांचं संघटन या ठिकाणी आवश्यक आहे. राज्यसेवा असेल, सरळ सेवा असेल, कोणत्याही डिपार्टमेंटच्या जरी एक जागा असल्या तरी त्या जागा वेळेवर निघणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण की एज बार भरपूर विद्यार्थी टोकावर असतात आणि त्या ठिकाणी जर त्या जागा निघाल्या नाही तर त्या विद्यार्थ्यांचं खूप जास्त नुकसान त्या ठिकाणी होत असतं. त्या कारणामुळे एक व्हा, संघटित व्हा. आजच्या दिवशी आपण हा संकल्प करू की सर्व विद्यार्थ्यांनी संघटित होऊन या प्रश्नाचे जाब, या प्रश्नाचे उत्तर प्रशासनाला विचारावेत. ओके, धन्यवाद, thank you.